अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मानधनात वाढ करावी, शासनानं जाहीर केलेली मानधन वाढ लागू करावी, पोषण आहाराची ॲपवर नोंदणी करण्याची सक्ती मागे घ्यावी, बचत गटामार्फत पोषण आहार द्यावा अशा मागण्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी केल्या आहेत. या मागण्यांकडे लक्ष वेधण्यासाठी शुक्रवारी जिल्हा परिषदेसमोर धरणं आंदोलन करण्यात आलं. Kolhapur जिल्हा अंगणवाडी कर्मचारी संघाच्या वतीनं शुक्रवारी जिल्हा परिषदेसमोर धरणे आंदोलन करण्यात आलं. अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या कामात शासनाकडून सातत्यानं वाढ केली जाते. नवीन योजनांची कामं अंगणवाडी कर्मचाऱ्यांवर सोपवली जातात, पण कामाच्या तुलनेत मानधन मिळत नाही. अंगणवाडी मुलांच्या पोषण आहार वितरणाची नोंद ॲपवर करण्यात अनेक अडचणी येतात. आहाराची गुणवत्ता पालकांच्या पसंतीला येत नाही, त्यामुळं अनेक पालक पोषण आहार घेण्यास टाळाटाळ करतात. अनेक अंगणवाड्यांमध्ये मोबाईल नेटवर्क मिळत नाही, तर दुसऱ्या बाजूला ॲपवर नोंदणीसाठी सक्ती केली जाते. ही सक्ती मागे घ्यावी, मातृवंदन योजना आणि BLOच्या कामाची सक्ती करू नये, अंगणवाडीच्या कामकाजाच्या वेळेत बदल करणारा निर्णय मागे घ्यावा, अंगणवाडी कर्मचाऱ्यांना लाडकी बहीण योजनेतून अपात्र करू नये, अंगणवाडीतील मुलांना ताजा आणि सकस आहार पुरवण्याचं काम महिला बचत गटाकडे द्यावं अशा मागण्या करण्यात आल्या आहेत. या मागण्यांबाबत 2 महिन्यात सकारात्मक निर्णय झाला नाही तर काम बंद आंदोलन करण्यात येईल असा इशारा कॉम्रेड अतुल दिघे आणि सुवर्णा तळेकर यांनी दिलाय.